नमस्कार, K D M न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आपण आहोत बार्शी तहसील या ठिकाणी. आज बार्शी अ, तहसील अ, मध्ये अ, संजीवनीताई बारंगुडे, सोलापूर जिल्हा प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहेत. त्यांनी आज बार्शी तहसीलला अ, आमदार कोट्यातून निधी मिळावा या कारणासाठी निवेदन दिले आहे. तर जाणून घेऊया त्यांच्याकडून.
नमस्कार, मी संजीवनीताई बारंगुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्ष. आज बार्श बार्शी तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार साहेबांना आमच्या दिव्यांगाचा जो आमदार निधी असतो तो आज त्याच्यासाठी संदर्भात निवेदन दिलेलं आहे. जसा खासदार निधी मिळतो, जसा जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत स्तरावरचा जसा पाच टक्के निधी असतो, तसाच आमदार निधी सुद्धा वर्षाला तीस लाखाची तरतूद आहे दिव्यांगासाठी. दिव्यांग बांधवांच्या दिव्यांग बांधवांना दिव्यांग बांधवावरती आमदार निधीतून वर्षाला तीस लाख रुपये खर्च करावा आणि तसा जी आर आहे आणि देणं बंधनकारक आहे. असताना सुद्धा सोलापुरातील कुठल्याही आमदार आमदारांनी दिव्यांग बांधवाचा निधी खर्च केलेला नाही. आता विधानसभा तोंडावर आलेली आहे, पहिली विधानसभा संपत आलेली आहे आणि दुसरी विधानसभा संपत दुसरी लागायची वेळ आली आहे. अद्याप कुण्याही आमदारांनी आमच्या दिव्यांग बांधवाचा निधी दिलेला नाही. आम्ही सोलापूर कलेक्टर साहेबांना पण वारंवार निवेदन दिलेलं आहे, तहसीलदार साहेबांना याच्या अगोदर दिलेलं आहे, आमदार साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे, परंतु अद्याप कुठल्याही आमदारांनी किंवा आमच्या स्थायी आमदारांनी आमच्या दिव्यांग बांधवाचा जो आमदार निधी आहे तो अद्याप खर्च केला नसल्यामुळं आज आम्ही तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार साहेबांनी येऊन निवेदन दिलेलं आहे आणि तात्काळ विधानसभा ची आचारसंहिता लागायच्या अगोदर कलेक्टर साहेबांनी जिल्ह्यातील सर्व आमदारांना बोलावून घेऊन त्यांची बैठक लावून आमच्या दिव्यांगाचा सोलापूर जिल्ह्यातील संपूर्ण दिव्यांग बांधवाचा आमदार कोट्यातला जो निधी आहे, वार्षिक निधी तीस लाखाची तरतूद आहे, तो तात्काळ निधी खर्च करावा. अन्यथा आम्ही प्रहार संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्यावरती आपल्या स्थायी आमदाराच्या नावाने आंदोलन करणार आहोत. यासाठी आज आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
कॅमेरामन सोबत मी किरण माने, K D M news, Barshi.